नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास Vikas hi-tech Nursery. आजचा विशेष व्हिडिओ बनवण्याचं कारण वेगळा आहे आणि आपण यामध्ये शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन माहिती देणार आहे. कारण की Vikas hi-tech Nursery तुमचं असं वैशिष्ट्य आहे की आपण शेतकऱ्यांना रोपांच्या बरोबर त्या रोपासाठी जे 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 काही काळजी घ्यावी लागते ते देखील आपण मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतो. त्यामध्ये देखील शेतकरी आमच्यावरती खुश आहे. त्यामुळे हा विशेष व्हिडिओ बनवून म्हणजे आता आपण पाहू शकतो की आपण 4-8 दिवस आपले भरपूर पावसा वातावरण आहे, आभाळ पूर्ण कंटिन्यू आभाळ आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आधी लागवड केली किंवा जे पद्धतीने शेतकरी लागवड करणार आहे त्यांना एक प्रॉब्लेम काय येऊ शकतो की म्हणजे तुम्ही लागवड केली फक्त ती रोपांची हाईट जास्त पडेल किंवा रोपांची म्हणावयास आपल्या फुटवा पाहिजे असेल किंवा जे त्यांना फांजेस पाहिजे ते वाढणार नाही, ते फक्त तुम्हाला हाईट वाढेल. त्यासाठी शेतकरी बांधवांना काय करायला लागेल तुम्हाला, तर तुम्हाला सुरुवातीपासून किंवा लागवडीनंतर आपल्याला पोटॅशयुक्त खतांचं म्हणजे 0-134 असेल, 0-0-50 असेल, 60-20 असेल अशा लागवडीचं प्रमाण वाढवावं लागेल. नत्रयुक्त खत कमी करावं लागतील, नत्र मिळते हवेतून. त्याचबरोबर देखील आपण एक 2-3 वेळा कळ्या कट करून टाकायला लागतील, ज्याची जेणेकरून त्याची तुम्हाला फ्रँचेस वाढल्या पाहिजेत, साईज वाढली पाहिजे, हाईट मेंटेन राहिली पाहिजे. हाईट नुसतं पडलं तर त्यासाठी आपण लिवोसिनचा देखील वापर करू शकतो की जेणेकरून रोपांची हाईट आपल्या मेंटेन राहील. त्याचबरोबर आपण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना असं होतं की आता लागवड केल्या, रोपाची हाईट वाढाल्या, पण रोपं पडाल्यात, कारण त्याचं कारण फुलांची संख्या वाढलेली आहे, झाडाची साईज वाढलेली आहे, फुलांची संख्या वाढलेली आहे, झाडाची नुकसान वाढले, कारण पाऊस असतो, पावसाच्या वजनाने झाडं राहत नाही, फांदे मोडायचे नुकसान होतं शेतकऱ्यांना. त्यासाठी काय करायचं, ज्या शेतकऱ्यांना मल्चिंगवर लागवड करायची आहे, म्हणजे आपण पाहू शकतो की आम्ही मल्चिंगवर लागवड केली आहे, मल्चिंगवर लागवड करू शकता. त्याचबरोबर तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाड काट्यांचा, प्रत्येक रोपांना झाडाचा असेल, प्रत्येक काठीचा आधार असेल, दोरीचा असेल, ताराचा असेल, या ठिकाणी तुम्ही आपण आधार दिला गरजेचा आहे. कारण की याचा काय फायदा असा होतो की तुम्हाला ते झाड तोल जाणार नाही किंवा झाड मोडणार नाही, नुकसान होणार नाही, हा फायदा होऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांना मल्चिंगवर शक्य नाही किंवा त्यांच्याकडे तसं सोर्स नाही, त्या शेतकऱ्यांना काय करू शकता, तर तुम्ही सप्पई रानामधील देखील आपण रोपाची लागवड करू शकतो किंवा छोटे बेड जरी पाडले तर तुम्हाला लागवडीसाठी काय होतं अडचण नाही. त्यासाठी त्याचबरोबर काय करून तुम्ही एकदा सप्पई रानावरती लागवड केली किंवा छोट्या बेडवर केली, 15-15 दिवसाच्या गॅपने आपण त्याला रोपांना भरी लावत गेले पाहिजे. त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला त्या रोपाला अतिशय चांगली भर लागेल, रोपाला भर आल्यामुळे रोपाची करण्याची संख्या कमी होईल, प्रमाण कमी होईल. त्याचबरोबर काय होतं, त्यांना तुम्हाला फॅन्सी वाढतील, झाडाची रुंदी वाढेल, फुटवा वाढेल, त्यामुळे रोपांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे एक सप्पई लागवडसुद्धा आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण बघू शकतो की अनेक प्रॉब्लेम असं पाऊस जास्त कंटिन्यू असेल तर शेतकऱ्या प्रॉब्लेम येतो की करपा येणं, कांड्या करपा येणार, फुलावरती करपा येणं, त्याच प्रॉब्लेम करू शकतात नक्कीच. त्यासाठी तुम्ही आता शेतकरी म्हणाले की नुसते तुम्ही रोपं घ्या किंवा असं करा माहिती जातात ते, पण त्याचबरोबर आम्ही असं सांगतो की तुम्ही याची काळजी कशी घेतली पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला यासाठी आपल्याला तुम्हाला करप्यासाठी स्प्रे घ्यावे लागतील.
त्यासाठी आपल्याला असेल तुम्ही कॅब्रेट प्रभाग घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही आपण बघू शकता की आपले यम पंच असेल, सेविक असेल, स्टेप्टोसायक्लिन असेल, अशा स्प्रेचा वापर करू शकता. ते अशाच प्रकारे स्प्रे केल्याने तुमचा करप्या देखील थांबू शकतं. त्यामुळे त्याचबरोबर थ्रिप्सा अशा वातावरणामध्ये थ्रिप्सा माईटचा अटॅक होण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर आपण बघू शकतो ॲक्रोबॅट प्रॉल्ड्राम देखील स्प्रे घेऊ शकतो, कासुबी कोसाईडचा देखील स्प्रे घेऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला करपा येणार नाही. त्याचबरोबर आता थ्रिप्स येण्याची शक्यता असते, माइट्स येण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही ग्रासी असेल, तुमचा बायोदूषित असेल किंवा सिमोडिस असेल, या देखील लोक स्प्रे केला तर तुमचा थ्रिप्स कंट्रोल या ठिकाणी होऊ शकतो. अनेक प्रॉब्लेम येऊ शकतो शेतकऱ्या बांधवांना की पावसाळ्या दिवसात असेल तर तुम्ही झाडावरती फुलं जास्त ठेवली, वेळच्या वेळ तोडा नाही केला तर देखील रोपांचं नुकसान शकतो. त्यासाठी शेतकरी बांधवांना नक्कीच तुम्ही 2 दिवसांनी 3 दिवसांनी असेल फुलांचे कटिंग केलंच पाहिजे. तुम्ही वेळचे कटिंग केलं, झाडाची उंची मीटर राहिली, तुम्हाला फुलं नक्कीच जास्त भेटतील व झाडाची आपली देखील निरोगी राहील, झाड पडणार नाही, झाडाचं नुकसान होणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधव यातून नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. आपण बघू शकतो जसं आपला चांगला प्लॉट येणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण चांगल्या रोपांची खरेदी करणं महत्त्वाचं आवश्यकता आहे. सशक्त रोपं पाहिजेत, क्वालिटीची रोपं पाहिजेत. त्यासाठी आपण नक्कीच एक वेळ Vikas hi-tech Nursery तुंगला भेट देऊन खाली दिलेला लिंकला आमचा नंबर आहे, या नंबरला कॉल करून आपण रोपांची खरेदी करू शकता. धन्यवाद.